गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बापूसाहेब चाटे हे मंगळवारी रात्री प्राथमिक केंद्रात कर्तव्यावर असताना आरोग्य केंद्रामध्ये फुल झिंगाट अवस्थेत मद्यपान केलेले आढळून आल्याने बंब यांनी दखल घेत त्यांच्यावर तात्काळ कर्तव्यास कसूर केल्याप्रकरणी शिस्तभंगाची कारवाई करून विभागीय चौकशी व होणाऱ्या रिक्त जागेवर त्वरित नवीन अधिकारी नेमणूक करावे यासाठी आरोग्य उपसंचालक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्याधिकारी अधिकारी यांनी लेखी पत्राद्वारे कळवले आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की लासूर स्टेशन या ठिकाणी असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्रातील कार्यरत वैद्यकीय अधिकारी व डॉक्टर बाबूसाहेब चाटे हे काल दिनांक एकवीस जानेवारीला आरोग्य केंद्रात कर्तव्यावर रुजू असताना रात्रीच्या सुमारास टायगर ग्रुपचे सुरेश साळुंके व एम जी ग्रुपचे अनिकेत कर्नोल जेलम व त्यांच्या पदाधिकारी यांनी लासूर गंगापूर मार्गावर कराळे वस्तीजवळ अपघात झालेल्या एका तरुणाला प्राथमिक आरोग्य केंद्रात जखमी अवस्थेत आणले असता तिथे डॉक्टर चाटे मद्यपान करून मदधुंद नशेत आढळून आले. त्यावेळी डॉक्टर चाटे त्या जखमी तरुणावर उपचार करण्याच्या अवस्थेत नव्हते. त्यामुळे अपघातग्रस्त तरुणाचा जीवितास धोका होण्याची शक्यता होती. मात्र वेळीच जखमी तरुणावर उपचार होणे गरजेचे असल्याने गावकऱ्यांनी शिवना हॉस्पिटलला नेले. त्या ठिकाणी प्राथमिक उपचार केल्यावर डॉक्टरांनी छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय रुग्णालयात नेण्याचा सल्ला दिला. मात्र त्यासाठी रुग्णवाहिका उपलब्ध नसल्याने पुन्हा त्या जखमी तरुणाला प्राथमिक आरोग्य केंद्रात नेले. त्यावेळी डॉक्टर चाटे दारूच्या नशेत असल्याने रेफर लेटर वर सही सुद्धा करण्याच्या अवस्थेत नव्हते. त्यामुळे उपस्थित असलेल्या महिला कर्मचाऱ्यांनी रेफर लेटर दिले. जखमी तरुणास घाटीला हलवण्यात आले. जर वेळेस उपचार मिळाले नसते तर जखमी तरुणास प्राण मुकावे लागले असते. त्यामुळे उपस्थित गावकरी प्रचंड भडकले होते. त्यामुळे दोषी डॉक्टरवर कारवाई करण्याची मागणी गावकऱ्यांनी केली असून फेसबुक, व्हॉट्सअप यांसारख्या सोशल मीडियावर डॉक्टर बापूसाहेब चाटे यांचा दारू पिलेला व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत असल्याने गंगापूर खुलताबादचे आमदार प्रशांत बंब यांनीही समाज माध्यमाची दखल घेत तात्काळ आरोग्य उपसंचालक मुख्य कार्यकारी अधिकारी यांना लेखी पत्र देऊन डॉक्टर बापूसाहेब चाटे यांना त्वरित निलंबित करण्याची मागणी करून प्राथमिक आरोग्य केंद्रास दुसरा वैद्यकीय अधिकारी नेमण्याची मागणी केली आहे. टायगर ग्रुप व एम जी ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांमुळे डॉक्टर बापूसाहेब चाटे यांचे बिंग फुटले व जखमी तरुणाचे प्राण वाचले. सावंगी येथील कार्तिक सूर्यवंशी या जखमी तरुणाला टायगर ग्रुपचे सुरेश साळुंके व एम जी ग्रुपचे अनिकेत अरुणाचलम यांनी नागरिकांच्या मदतीने जखमी अवस्थेत प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी आणले होते. मात्र या ठिकाणी कर्तव्यावर असणारे डॉक्टर बापूसाहेब चाटे हे दारूच्या नशेत फुल झिंगाट होते. त्यांना धड उभे राहता येत नव्हते. त्यामुळे ते जखमी तरुणावर उपचार करण्यास असमर्थ होते. त्यामुळे पुन्हा खासगी रुग्णालयास व पुन्हा प्राथमिक केंद्र व पुन्हा संभाजीनगर येथील घाटी हॉस्पिटल असा प्रवास या जखमी तरुणास सोबत घेऊन टायगर ग्रुप व एम जी ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांनी केला. या दोन्ही ग्रुपच्या सदस्यांमुळे जखमी तरुणाचे प्राण वाचले. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील झिंजुर्डे.
माझी प्रशासनाला व अ, केंद्रीय अधिकारी साहेबांना विनंती आहे की लवकरात लवकर या डॉक्टरांवर योग्य ती कारवाई करण्यात यावी. अन्यथा जर कारवाई नाही झाली तर मी सुरेश काकासाहेब साळुंके, लासूर स्टेशन, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद, तसेच महाराष्ट्र राज्याचा सदस्य म्हणून मी चांगल्या पद्धतीत इथं मी धरणे आंदोलन करीन.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.